बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नगर परिषद नगरपालिका जिची रणधुमाळीची चर्चा अख्ख्या मराठवाड्यात आहे ती म्हणजेच वैजापूर. आणि या वैजापूर शहराच्या बिगुल वाजल्यापासून निवडणुकीच्या रिंगणामध्ये अनेक मातब्बर लढवय्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यापैकीच प्रभाग क्रमांक अकरामध्ये असलेले ठोंबरे कुटुंबातील एक सदस्य म्हणजेच सुवर्णाताई उल्हास भाऊ ठोंबरे आणि आणखी एक उमेदवार म्हणजेच पुंडलिक भाऊ गायकवाड. मैत्रीपूर्ण भाजपची लढत या ठिकाणी भाजपला सोबत घेऊन ही लढत दिली जाते. तर आपल्यासोबत उमेदवारांचे पती आहेत उल्हास भाऊ ठोंबरे. काय सांगाल, ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढवली जाते आणि प्रभागामध्ये जर जनतेनं तुमच्याकडे संधी दिली तर कुठली महत्त्वपूर्ण कामे या प्रभागासाठी कराल?
सर्वप्रथम मी बिंदास चॅनलचे आपले आभार मानतो. आपण या चॅनलवर आम्हाला संधी दिली त्याबद्दल. तसेच आपण विचारलेल्या प्रश्नानुसार आम्ही शक्यतो जवळजवळ ह्या वार्डाच्या प्रभागातले बरेच कामं झालेले आहे. या या प्रभागामध्ये दिनेश भाऊच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही अंडरग्राऊंड ड्रेनेजचे कामं केले. तर आपला हा जो प्रभाग आहे याच्यात ह्या प्रभागामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं पूर्ण काम बाकी आहे, कारण गावामधले तीन टप्पे झालेले आहे. चौथ्या टप्प्यामध्ये हा जो अकरा नंबर प्रभाग आहे तर हा भाग येतो. ह्या प्रभागातील ज्या अंडरग्राऊंड नाल्याच्या म्हणजे काय आहे ह्या प्रभागामध्ये असं आहे, गोदावरी कॉलनी असेल समजा, हे आदर्श नगर आणि गोदावरी कॉलनी याच्यामध्ये नाही का मधून नाली जाते.
अच्छा,
तर त्याच्यासाठी कारण काही लोकांना फार प्रॉब्लेम होऊ शकतात, कारण जुने घरं आहेत बरेचसे आणि त्यांचे जे घरं जुने आहे त्यांचे अंडरग्राऊंड ड्रेनेज जर पुढं आणायचं तर बरेच प्रॉब्लेम आहे त्याच्यात. तर त्याच्यासाठी आम्ही ठरवलेलं आहे का नाली अंडरग्राऊंड ड्रेनेज हे बॅक साईडनीच होतील.
बरं.
कारण
आणि इतर स्वच्छतेसाठी कुठल्या काही संकल्पना आहेत तुमच्या डोक्यामध्ये?
स्वच्छतेसाठी आमचं कंटिन्यू तर वैजापूर नगरपालिका जवळजवळ मी दोन हजार एकपासून मी नगरपालिकेवरचं काम करतो. नगरपालिका लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे. दोन हजार एकपासून आम्ही निवडून आलो, तसं दोन हजार तीनमध्ये आम्ही संत गाडगे महाराज या अभियानामध्ये भाग घेऊन वैजापूर हे त्यावेळेस तीन तीन क्रमांकाला पा पारितोषिक मिळाले. आणि वैजापूरमधून हा जो प्रभाग आहे आत्ताचा अकरा नंबर, त्यावेळेसचा त्यावेळेस आम्हाला पहिलं वैजापूरमध्ये पहिलं पारितोषिक आम्हाला ह्या वार्डाला मिळालेलं आहे.
शेवटी जाता जाता जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
मी एवढंच जनतेला आव्हान करेल आम्ही आतापर्यंत जे काम केलेलं आहे या कामावर विश्वास ठेवून, कारण जनतेने आम्हाला वीस वीस वर्ष नगरसेवक पदाची संधी दिलेली आहे. यानंतर आता माझी म माझी मिसेस सुवर्णा ठोंबरे ही उभी आहे. त्यानंतर आमचे उमेदवार पुंडलिक भाऊ गायकवाड हे उभे आहे. यांना प्रचंड मताने विजयी करावे हीच अपेक्षा आहे जनतेकडून.
आपल्यासोबत पुंडलिक भाऊ गायकवाड आहेत. काय सांगाल, डॉक्टर दिनेश परदेशी या नेतृत्वाला अनुसरून अनेक चर्चा तर्कवितर्क होते, तर तुमच्या मते हे नेतृत्व कसं आहे, काय सांगाल?
दिनेश भाऊ परदेशी हे नेतृत्व शहरासाठी गेल्या वीस वर्षापासून, म्हणजे आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचं प्रवेशद्वार वैजापूर आहे आणि प त्या प्रवेशद्वारानुसार जर आज विचार केला तर वीस वर्षात दिनेश भाऊ परदेशी यांनी खूप चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे. कारण की मराठवाड्यात तुम्ही इतर संभाजीनगर जिल्ह्यातच इतर तालुक्यात तुम्ही बघा, तिथले रस्ते, तिथली तिथली कॉलनीची पद्धत, तिथले डेव्हलपमेंट जर बघितलं, दिनेश परदेशींनी खूप वीस वर्षात विकास केलेला आहे. आज इथून पुढेही ते करतील.
जनता तुम्हाला पुन्हा संधी देईल असं वाटतं?
शंभर टक्के संधी देईल आम्हाला, शंभर टक्के.
मित्रांनो, डॉक्टर दिनेश परदेशी यांनी वैजापूर शहराचा चेहरा मोहरा बदलवल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी उमेदवारांच्या वतीने दिल्या आहेत. मात्र गुलाल कुणाचा होणार हे मात्र तीन डिसेंबरला समजणार आहे. तुमच्या मते तुमच्या मनातील नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागातील नगरसेवक कोण असावा हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.